या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Pro Rich Look Skin and Hair Studio.
नमस्कार, पोलीस माझा न्यूजच्या या बातमीपत्रात आपलं मनापासून स्वागत. पाहूयात काही विशेष घडामोडी.
Kalyan येथील आग्रा रस्त्यावर असणाऱ्या दक्षिणमुखी हनुमान मंदिराजवळ सकाळी 11 साडेअकराच्या दरम्यान भीषण अपघात झाला. यामध्ये कचरा घेऊन जाणाऱ्या डंपरनं आई आणि त्याच्या 3 वर्षाच्या बाळाला धडक दिली आणि या दोघांचाही जागीच दुर्दैवी मृत्यू झालेला आहे. रस्ता ओलांडताना हा अपघात झालेला आहे आणि आई आणि 3 वर्षाच्या बाळाचा जागीच दुर्दैवी मृत्यू झाला. त्यानंतर डंपर चालकाला पोलिसांनी ताब्यात घेतले आणि पुढील कारवाई सुरू आहे. साधारण बुधवारी सकाळी 11 ते 11:30च्या दरम्यान ही घटना घडलेली आहे.
अशाच नवनवीन अपडेटसाठी आणि ताज्या बातम्यांसाठी police Maza news YouTube channel subscribe करा. तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या www.policemazanews.com या वेबसाईटला भेट द्या.